नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज आपल्यासमोर एक स्वरचित कविता प्रस्तुत करीत आहे, ज्याचे शीर्षक आहे माझा बंधू. माझ्या छकुला बांधवा, काय गोड तुझी वाणी, ओठावर तुझ्या हसू पण नयनात पाणी. तारकांच्या वैभवात फक्त जणू तुझे राज, पाहुनिया तुझ सोन्या तृप्त झाले लोचनाज. काय जडली रे माया कृष्ण द्रौपदीची जोडी, ह्या बंधुत्वी नात्याची जन्मोजन्मी राहो गोडी. माझ्या छकुल्याचे मुख चंद्राहुनी ग साजस, जणू फुल कमळाचे असा दिसतो राजस. सुख दुखाच्या रे क्षणी नको फिरवू तू पाट, अंधारातून उजेडाची मज दाव अशी वाट. दुःखावर करून मात असा चाल रे तू पुढे, जातील काटे हिलपून पडतील फुलांचेच सडे. धन्यवाद. तुम्हाला जर ही कविता आवडली असेल तर ह्या व्हिडिओला शेअर आणि लाईक जरूर करा. तसेच तुम्ही जर नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून यापुढील नवीन कविता तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. पुन्हा भेटूया नवीन कवितेसोबत, तोपर्यंत धन्यवाद.